बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून एक चुटकी सिंदूरचं महत्त्व जगाला दाखवून दिलं. पाक विरोधातील कारवाईनंतर सिंदूर हा शब्द जगभरात सर्च केला गेला, पण अजूनही काही लोकांना सिंदूरचं महत्त्व कळलं नाही, अशा शब्दात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मंगळवारी विरोधकांवर निशाणा साधला. अमित शहा यांनी मंगळवारी मुंबईच्या माधवबाग येथील लक्ष्मीनारायण मंदिराच्या एकशे पन्नासाव्या उत्सवाला हजेरी लावली. यावेळी बोलताना त्यांनी ऑपरेशन सिंदूरसह वेगवेगळ्या मुद्द्यांवर भाष्य केलं. ते म्हणाले, काही जण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काय केलं असा प्रश्न करतात, तर मोदींनी जीडीपी दहा क्रमांकावरून चार नंबरवर आणला. आपली सुरक्षा भेदण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना सडेतोड प्रत्युत्तर दिलं. त्यांच्या नेतृत्वात देशाची सुरक्षा भक्कम झाली आहे. आपण अतिरेक्यांना जशास तसं प्रत्युत्तर दिलं. मला फ्रेंच डिप्लोमॅट भेटले, मी त्यांना मागील दहा वर्षात काय बदललं असा प्रश्न केला. त्यावर त्यांनी मोदींनी भारताच्या पासपोर्टची किंमत वाढवल्याचं सांगितलं. सध्या कोणत्याही देशात जा, आपलं हसत हसत स्वागत होतं. मोदींनी पाचशे पन्नास वर्षांपासून तंबूत राहणाऱ्या प्रभू श्रीरामांना मंदिरात आणलं, काशी विश्वेश्वर कॉरिडॉर बनवला, योग आणि आयुर्वेद जगभरात पोहोचवला. हे सर्व परिवर्तन मोदींनी केलं. अमित शहा यांनी ऑपरेशन सिंदूरवरही भाष्य केलं. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून मोदींनी एक चुटकी सिंदूरचं महत्त्व संपूर्ण जगाला दाखवलं. त्यानंतर गुगलवर सिंदूर हा शब्द सर्वाधिक वेळा सर्च केला गेला. तब्बल दहा कोटी लोकांनी हा शब्द सर्च केला, पण त्यानंतरही काही लोकांना सिंदूरचं महत्त्व अद्याप कळालं नाही असं ते म्हणाले. अमित शहा यांनी लक्ष्मीनारायण मंदिराच्या ट्रस्टींचं कौतुक केलं. ते म्हणाले, एखादी संस्था तब्बल एकशे पन्नास वर्ष चालवणं सोपी गोष्ट नाही. मी जुन्या संस्था चालवल्यात, पण इथं मुंबईत एवढी मोठी संस्था चालवणं सोपं नाही. त्यामुळं माधवबागच्या ट्रस्टींचं मी कौतुक करतो. अठराशे पंच्याहत्तर साली इंग्रजांच्या काळात मुंबईच्या मध्यवर्ती ठिकाणी एखादी धार्मिक संस्था उभी करणं निश्चितच सोपं नव्हतं. अनेकांना माहिती नसेल, पण माझा जन्म मुंबईचा आहे. मी या मंदिरात अनेकदा आरतीसाठी येत होतो. त्यावेळी इथे एक वाडा होता, एक हॉल होता. तिथं कमी पैशात लग्न लावलं जात होतं. त्यासाठी ही संस्था मदत करत होती. या दीडशे वर्ष जुन्या संस्थेनं शेकडो मध्यमवर्गीयांच्या अडचणी दूर केल्या असं ते म्हणाले.
बडतर्फ पोलीस अधिकारी रणजित कासले यांनी एका नव्या व्हिडिओद्वारे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वातील सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसवर गंभीर आरोप केलेत. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या एका आमदाराची गाडी मी कोविड काळात पकडली होती. त्या गाडीत कोट्यवधीचे ड्रग्ज सापडले होते. हा आमदार सध्या राज्य मंत्रिमंडळात मंत्री आहे, असे त्यांनी म्हटले आहे. त्यांच्या या आरोपामुळे हा आमदार कोण असा प्रश्न उपस्थित राजकीय वर्तुळात चर्चिला जात आहे.
रणजित कासले यांनी नुकताच मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या वाल्मिक कराडला तुरुंगात खूप मोठ्या सुखसुविधा मिळत असल्याचा आरोप केला होता. त्यानंतर एका नव्या व्हिडिओद्वारे त्यांनी सत्ताधारी राष्ट्रवादीच्या एका आमदाराच्या गाडीत ड्रग्ज सापडल्याचा आरोप केला आहे. करुणा शर्मा मुंडे यांनी त्यांचा हा व्हिडिओ शेअर केला आहे. या नव्या व्हिडिओत कासले सांगत आहेत की लॉकडाऊनच्या काळात माझी नियुक्ती मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यात होती. तेव्हा मी नाकाबंदीत एक लॅम्बोर्गिनी कार अडवली होती. ही गाडी पहिल्यांदा थांबली, पण नंतर विचारपूस सुरू असताना ती पळून गेली. मी सलग सहा तास पाठलाग करून ती गाडी पोलीस ठाण्यात आणली, पण नंतर हे प्रकरण दाबण्यात आले. या गाडीत मला कोट्यावधी रुपयाचे ड्रग आढळले, तसेच त्यात विधानसभा सदस्याचे एक कार्डही आढळले. त्यावर मुख्य सचिवांची स्वाक्षरीही होती. आज हा आमदार अजित पवारांच्या पक्षात मंत्री आहे. मी त्याचे नाव मुद्दाम सांगत नाही, पण माझ्याकडे त्याचा फोटोही आहे. तुम्ही अंदाज लावा, मला त्या प्रकरणाची स्टेशन डायरीचे पान आढळत नाही, कारण माझ्याकडे स्टेशन डायरीचे तब्बल दहा हजार पानाचे फोटो आहेत. त्यात अनेक छोटे मोठे पुरावे आहेत.
भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अलीकडील विधानावर पाकिस्ताननं आक्षेप व्यक्त केलाय. पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्रालयानं एक निवेदन जारी करून म्हटलंय की पंतप्रधान मोदी ज्या पद्धतीनं हिंसाचाराबद्दल बोलतात ते अणुशक्ती असलेल्या नेत्याला शोभत नाही. खरं तर पंतप्रधान मोदींनी सोमवारी गुजरातमधील एका सभेत म्हटलं होतं की भारतावर वाईट नजर ठेवणाऱ्यांना कोणत्याही किमतीत सोडलं जाणार नाही. त्यांनी पाकिस्तानला इशारा दिला की सुखानं राहा, आपल्या वाट्याची भाकरी खा, नाहीतर माझी गोळी आहेच. अशा वक्तव्यांद्वारे भारत सरकार जम्मू आणि काश्मीरमध्ये होत असलेल्या मानवाधिकार उल्लंघनावरून लक्ष विचलित करू इच्छित असल्याचा आरोप पाकिस्ताननं केला. स्वतःला शांततेचे समर्थक म्हणून वर्णन करताना त्यांनी सांगितलं की ते संयुक्त राष्ट्रांच्या मोहिमांमध्ये आघाडीवर राहिलेत आणि दहशतवादाविरुद्धच्या जागतिक लढाईत त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. जर भारताला खरोखरच दहशतवादाची चिंता असेल तर त्यांनी आपल्या देशातील वाढत्या बहुसंख्यवाद, धार्मिक असहिष्णुता आणि अल्पसंख्याकांवरील अन्यायाकडे लक्ष दिलं पाहिजे, असं पाकिस्ताननं म्हटलंय. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी सोमवारी काश्मीर आणि जलसुरक्षा यासारख्या मुद्द्यांवर भारताशी चर्चा करण्याची तयारी दर्शवली. शरीफ इराणच्या दौऱ्यावर आहेत. राजधानी तेहरानमध्ये इराणचे अध्यक्ष मसूद पाजगाकियान यांच्यासोबत संयुक्त पत्रकार परिषदेत त्यांनी हे सांगितलं. भारतासोबतच्या लष्करी संघर्षादरम्यान इराणनं दिलेल्या पाठिंब्याबद्दल शरीफ यांनी पाशकियानचे आभार मानले. दोन्ही देशांमध्ये सांस्कृतिक आणि ऐतिहासिक संबंध आहेत यावर त्यांनी भर दिला. पाकिस्तानी पंतप्रधान पंचवीस मे ते तीस मे दरम्यान तुर्की, इराण, अझरबैजान आणि ताजिकिस्तानच्या दौऱ्यावर आहेत. इथं आपण भारतासोबतच्या तणावाबाबत पाकिस्तानची बाजू मांडणार आहोत.
पुढील सलग तीन दिवस महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची एम पी एस सी मुख्य परीक्षा घेण्यात येणार आहे. पण राज्यभर पावसामुळे वाहतूक व्यवस्था विस्कळीत झाली आहे. अनेक विद्यार्थी ट्रेन आणि एस टी बसमध्ये अडकले आहेत. अनेकांचे फोन येत आहेत की ते परीक्षा केंद्रावर पोहोचू शकणार नाहीत, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी दिली. जितेंद्र आव्हाड म्हणाले की या विद्यार्थ्यांनी वर्षानुवर्षे मेहनत केली आहे. जर ते उद्या परीक्षा देऊ शकले नाहीत तर त्यांची मेहनत वाया जाईल. यामुळे या नैसर्गिक आपत्तीच्या पार्श्वभूमीवर मी मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की त्वरित निर्णय घेऊन या तीन दिवसाच्या परीक्षा तातडीने पुढे ढकलाव्यात, अशी स्पष्ट मागणी आव्हाड यांनी केली आहे. ही केवळ परीक्षेची बाब नाही, हे लाखो विद्यार्थ्यांच्या भविष्यासंदर्भातील अत्यंत नाजूक प्रकरण आहे. यांना न्याय मिळालाच पाहिजे, असा ठाम पवित्रा आव्हाडांनी घेतला आहे. जितेंद्र आव्हाड म्हणाले की उद्या, परवा आणि तेरवा अशा सलग तीन दिवसात महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची मुख्य परीक्षा घेण्यात येणार आहे. अनेक विद्यार्थ्यांचे ट्रेन, एस टी बसमधून फोन येत आहेत की रस्त्यातच अडकले आहेत. ते उद्या परीक्षा केंद्रावरही पोहोचू शकत नाहीत. जर ते परीक्षा केंद्रावर पोहोचू शकले नाहीत तर त्यांची मागील कित्येक वर्षाची तयारी अशीच वाया जाईल. या नैसर्गिक आपत्तीचा विचार करता मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, त्वरित निर्णय घेऊन आगामी तीन दिवसात होऊ घातलेल्या या परीक्षा स्थगित करून पुढे योग्य त्या दिवसात या परीक्षा घ्याव्यात. सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने मी ही मागणी करीत आहे.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचे नेते तथा राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांचे सुपुत्र सिद्धांत शिरसाट यांच्यावर एका विवाहित महिलेनं शारीरिक आणि मानसिक छळाचे गंभीर आरोप केलेत. या प्रकरणी पीडितेनं सिद्धांत शिरसाट यांना कायदेशीर नोटीस बजावत त्यांच्यावर मानसिक आणि शारीरिक छळासह हुंडा प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. या घटनेमुळे राज्याच्या राजकीय वर्तुळात एकच खळबळ माजली आहे. दरम्यान दिव्य मराठी डिजिटलनं या प्रकरणी सिद्धांत शिरसाट यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी या नोटिशीची आपल्याला कोणतीही कल्पना नसल्याचं सांगत आपले हात वर केले. पीडित महिलेचे वकील चंद्रकांत ठोंबरे यांनी दिलेल्या माहितीनुसार सिद्धांत शिरसाट यांनी चेंबूर येथील त्यांच्या वडिलांच्या नावावर असलेल्या फ्लॅटमध्ये पीडित महिलेशी लग्न केलं. दोन वर्ष ते चांगले राहिले, पण नंतर तिसऱ्याच मुलीशी त्यांचं अफेअर सुरू झालं. यामुळे त्यांनी पीडितेकडे दुर्लक्ष करत तिचा मानसिक छळ सुरू केला. तिनं कुठं तक्रार दाखल करू नये म्हणून सिद्धांत शिरसाटनं स्वतःच्या डोक्याला बंदूक लावत तिला धमकावलं. वकील चंद्रकांत ठोंबरे म्हणाले की सिद्धांत शिरसाट यांनी पीडितेला छत्रपती संभाजीनगरलाही येऊ दिलं नाही. तू तिकडं आलीस तर तुझं तंगडं तोडू अशी धमकी त्यांनी तिला दिली. त्यामुळे आम्ही त्यांना यासंबंधी नोटीस पाठवून पीडितेला सात दिवसांच्या आत नांदण्यास घेऊन जाण्याचा इशारा दिलाय. त्यांनी पीडितेला नांदण्यास नेलं नाही तर आम्ही महिला अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत त्यांच्यावर तीन केस दाखल करणार आहोत.
काल मुंबईमध्ये महापूर आला. नगरविकास मंत्री म्हणून याची जबाबदारी एकनाथ शिंदे यांची आहे. काल अनेकांच्या स्वप्नामध्ये आनंद दिघे आले होते आणि एकनाथ कुठे असा प्रश्न त्यांनी विचारला. मुंबई ठाणे बुडाले असताना एकनाथ शिंदे कुठे असा प्रश्न दिघे यांनी उपस्थित केलाय. असा प्रश्न दिघे यांनी उपस्थित केला असल्याचे उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी म्हटले आहे. या संदर्भात त्यांनी भाजप आणि शिंदे यांच्यावर टीका केली. मुंबई बुडत असताना एकनाथ शिंदे कुठे, तर ते अमित शहा यांचे लालून चालन करण्यात, महाराष्ट्र दौऱ्याचे लालून चालन करण्यात व्यस्त आहेत. त्यामुळे अमित शहा यांनी आम्हाला शिकवू नये. हे सर्व शेअर बाजारमधील दलाल असल्याचा आरोप संजय राऊत यांनी केला आहे. त्यांना मुंबई जुगारावर लावायचा आहे. भाजप हा व्यापाऱ्यांचा पक्ष आहे, तो शेठजींचा पक्ष आहे. शेठजींनी या मुंबई महाराष्ट्राचे भवितव्य ठरवू नये असे आवाहन संजय राऊत यांनी केले आहे. बाळासाहेब ठाकरे यांचे विचार मांडणाऱ्यांच्या हातात आम्ही शिवसेना दिली असे अमित शहा यांनी म्हटले होते. मात्र हे ठरवणारे अमित शहा कोण असा प्रश्न राऊत यांनी उपस्थित केलाय. शहा हे फक्त या देशावर लादलेले गृहमंत्री आहेत, त्यामुळे शिवसेनेचा निर्णय ठरवणारे ते कोण असा प्रश्न संजय राऊत यांनी उपस्थित केला आहे. देशात काही झाले तरी महात्मा गांधी, पंडित नेहरू, इंदिरा गांधी, मनमोहन सिंग यांचे नाव काढले जाते. गेल्या साडेदहा वर्षापासून नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या हातात सत्ता आहे. साडेतीन वर्षापेक्षा जास्त काळ मुंबईची सत्ता एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि शिवसेनेचे नाव घ्यायला तुम्हाला लाज वाटायला हवी. जनतेला काल तुम्ही बुडवले असा आरोप राऊत यांनी केलाय. मोठा गाजावाजा करत तुम्ही मेट्रोचे उद्घाटन केले, मात्र मुंबईच्या मेट्रोच्या कामात सर्वसामान्य नागरिकांचे हजारो कोटी रुपये बुडाले असल्याचा आरोप त्यांनी केला.
बसपा सुप्रीमो मायावती यांनी दिल्लीतील सरकारी बंगला रिकामा केलाय. सुरक्षेच्या कारणास्तव मायावतींनी हा निर्णय घेतल्याचं सांगितलंय. तथापि पक्षाकडून अद्याप कोणतेही अधिकृत विधान आलेलं नाही. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत बसपाच्या खराब कामगिरीनंतर पक्षाच्या राष्ट्रीय दर्जावर प्रश्न उपस्थित केला जात असताना हे पाऊल उचलण्यात आलंय. मायावतींना झेड प्लस सुरक्षा आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मायावती यांनी वीस मे रोजी पस्तीस लोधी इस्टेट येथील बंगला केंद्रीय सार्वजनिक बांधकाम विभागाला परत दिला होता. राष्ट्रीय पक्षाच्या अध्यक्ष असल्यानं मायावतींना पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हा बंगला मिळाला. बसपा सुप्रीमो फक्त एक वर्ष त्यात राहिल्या. मायावती आता त्यांच्या खाजगी निवासस्थानात किंवा पक्ष कार्यालयात राहू शकतात, जे पूर्वी त्यांचं निवासस्थान म्हणून देण्यात आलं होतं. सूत्रांचं म्हणणं आहे, लोधी इस्टेट शेजारी एक शाळा आहे, त्याचा एक दरवाजा निवासस्थानाकडे उघडतो, तिथं अनेक वाहनंही पार्क केलेली असतात. यामुळं मायावतींच्या झेड प्लस सुरक्षा व्यवस्थेत अडचणी येत होत्या. मायावतींच्या सुरक्षेसाठी तैनात केलेल्या गाड्याही रस्त्यावरच पार्क केल्या जात असत. शाळेच्या व्हॅन आणि पालकांच्या गाड्या अनेकदा रस्त्यावर पार्क केल्या जात असत. त्यामुळं त्यांना आणि शाळेतील मुलांना गैरसोयीचा सामना करावा लागतो. महाराष्ट्र झारखंडनंतर दिल्ली विधानसभा निवडणुकीतही मायावतींना निराशेचा सामना करावा लागला.
दिल्ली विधानसभा निवडणुकीत त्यांनी सत्तरपैकी एकोणसत्तर जागांवर उमेदवार उभे केले होते. पक्षाचे राष्ट्रीय समन्वयक आणि मायावती यांचे पुतणे आकाश आनंद यांनी या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात प्रचार केला होता. असं असूनही त्यांच्या पक्षाच्या कामगिरीवर कोणताही परिणाम होऊ शकला नाही. परिस्थिती अशी होती की बहुतेक पक्षाचे उमेदवार हजार मतांचा आकडाही ओलांडू शकले नाहीत. बसपाला एकूण पंचावन्न हजार सहासष्ट मतं मिळू शकली.
राज्यातील सर्व शासकीय आणि निमशासकीय कार्यालयांमध्ये मराठी भाषेचा वापर बंधनकारक असल्याचा आदेश राज्य शासनाने जारी केला आहे. या संदर्भात शासनाने परिपत्रक प्रसिद्ध केले असून या निर्णयाची काटेकोर अंमलबजावणी करण्याची जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यांवर सोपवण्यात आली आहे. राज्यातील अनेक केंद्र शासनाच्या कार्यालयांमध्ये बँका, रेल्वे, विमा कंपन्या, टपाल, गॅस सेवा, विमानसेवा, मेट्रो, मोनोरेल आदी ठिकाणी मराठी भाषेचा वापर होत नसल्याच्या तक्रारी मोठ्या प्रमाणात समोर येत होत्या. विशेषतः मुंबई आणि ठाणे परिसरातील अनेक बँकांमध्ये मराठी भाषेचा वापर न केल्यामुळे नागरिकांना गैरसोयीचा सामना करावा लागत होता. याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारने कडक भूमिका घेत आदेश जाहीर केला आहे. या आदेशानुसार सर्व कार्यालयांनी त्यांच्या मुख्य दर्शनी भागात त्रिभाषा सूत्रानुसार हिंदी, इंग्रजी आणि मराठी सूचना फलक लावणे बंधनकारक असेल. तसेच कार्यालयात मराठी भाषेचा नियमित वापर होतो का याची तपासणी करण्याची जबाबदारीही जिल्हाधिकाऱ्यांकडे असेल. यासाठी संबंधित कार्यालयांकडून विहित नमुन्यात स्वयंघोषणापत्र घेण्याचे निर्देशही देण्यात आले आहेत. राज्य शासनाच्या आदेशात असेही स्पष्ट करण्यात आले आहे की जिल्हास्तरीय पालकमंत्री किंवा स्थानिक लोकप्रतिनिधींच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या बैठकींमध्ये केंद्र शासनाच्या विविध कार्यालयातील प्रमुखांना सहभागी करून घेतले जावे. या माध्यमातून मराठी भाषेच्या वापराबाबत जागरूकता वाढवण्याचा प्रयत्न जिल्हा प्रशासनाने करावा असे निर्देश देण्यात आले आहेत. मुंबई आणि ठाण्यातील State Bank of India, Bank of Maharashtra यांसारख्या बँकांमध्ये मराठी भाषेचा वापर होत नसल्याच्या तक्रारी समोर आल्या होत्या. याविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आंदोलन देखील छेडले होते. आता सरकारच्या नव्या आदेशानुसार या बँकांमध्येही मराठीचा वापर करणे बंधनकारक असणार आहे.